आता गीतेमधला एक खूप छान श्लोक आहे, स्पर्शान कृत्वा बहिर्बाह्या चक्षुश्च अंतरे भ्रुवोः प्राणापानौ समौ कृत्वा नासाभ्यंतर चारिणौ. इतकं थोडक्यात आणि सहज सांगितलेले आहे की सगळं एक्स्ट्रास्पेक्शन सोडून इंट्रॉस्पेक्शन करा. चक्षुच अंतरे भ्रुवोः म्हणजे आपली चक्षु म्हणजे आपली नजर, म्हणजे आपले लक्ष, आपलं ध्यान हे दोन भुवयांच्या मध्ये आपण ठेवायचं, त्याला आज्ञाचक्र पण म्हणतात. तिकडे लक्ष केंद्रित करायचं म्हणजे मनावरती लक्ष केंद्रित करायचं. प्राणापानो श्वास येतो आणि जातो या गोष्टीचा अनुभव घ्यायचा. कसा? तर श्वास आत येताना आणि बाहेर जाताना आपल्या शरीराला, नासिकेला स्पर्श करत असतो. तो सूक्ष्म स्पर्श असतो, निसटता स्पर्श असतो. त्या स्पर्शावरती लक्ष केंद्रित करायचं म्हणजे बाकीच्या गोष्टींकडे आपोआप लक्ष कमी होतं. आणि सुरुवातीलाच म्हणायचं, माझ्या कानावर जे जे आवाज येत आहेत किंवा ज्या माझ्या शरीरामध्ये जाणीवा होत आहेत, या सगळ्या जाणीवा मला मदत करण्याकरताच होत आहेत. म्हणजे त्यांच्याकडे दुर्लक्ष कसं करावं हे शिकण्याकरताच त्या जाणीवा होत आहेत. म्हणजे आपण त्या जाणीवांचे भांडत नाही. अच्छा, आपण अच्छा जरा पाय जरा दुखतायत का, बरं ठीक आहे, अच्छा ठीक आहे, असं म्हणून तुम्ही त्या वेदनेकडे लक्ष न देता वेदना असते ती असू दे असं आपण म्हणता. म्हणजे मेडिटेशनचा मला विचारलं तर खरा अर्थ हा आहे की स्वतःच्या शरीराशी, स्वतःच्या श्वासाशी, स्वतःच्या मनाशी केलेली ती एक मैत्री आहे, त्याचा एक पूर्ण स्वीकार आहे. जसं आपल्याला वाटतं की लहानपणी वाटतं, मोठेपणी वाटतं, आपल्या प्रेमाच्या व्यक्तीने आपल्याला जवळ घेतलं की बरं वाटतं ना, तसंच आपण स्वतःला जवळ घेत असतो, श्वासाला जवळ घेत असतो, आपल्या शरीराला जवळ घेत असतो आणि म्हणतो की शांत राहा, वेदना येत आहेत पण ठीक आहे, जातील हळूहळू, होतील कमी. अशा मायेनं स्वतःकडे बघायचं, प्रेमानं बघायचं, म्हणजे आपलं श स्वतःशी होणारं भांडण थांबतं. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. हो, तुम्ही बारा मिनिटं, तेरा मिनिटं, वीस मिनिटं, चोवीस मिनिटं का कुठे, याच्यापेक्षा पूर्वेकडे तोंड करू, पश्चिमेकडे करू काय, याच्यापेक्षा ही त्याच्या मागचं मानसशास्त्र समजून घेणं महत्त्वाचं आहे. ते कोणी घेत नाही आणि ते फक्त त्या प्रोसेसच्या मागे लागतात. श्वास बरोबर घेतोय ना मी, श्वास बरोबर घेतोय ना मी, मी त्यांना सांगतो, गड्या तू श्वास चुकीचा घेऊ शकत नाहीस रे, तू श्वास बरोबरच घेतो. जेव्हा तुला कळत नव्हतं श्वास मी बरोबर घेतोय की चुकीचा घेतोय, तेव्हा श्वास घेतच होतास. आणि जेव्हा आपण नियमित करतो ना श्वास, तेव्हा एखादा श्वास मोठ्याने येतो. शांतपणे बसलं तर एखादा असा येतो श्वास. तर हा श्वास आणि शरीर अशा प्रकारे आपण निश्चल करत असतो, शरीर निश्चल करत असतो, श्वासावरती लक्ष केंद्रित करत असतो. आणि ते नासाभ्यंतरचारण म्हणजे श्वासाचं जे चलनवलन होत असतं, आत येतो आणि बाहेर जातो आणि शरीराला सूक्ष्म स्पर्श करत असतो, त्याच्यावरती लक्ष केंद्रित करायचं. म्हणजे आपोआप आपल्या मनाला एक स्थिरता लाभते, मन स्तब्ध होतं. म्हणजे काय, विचारांची जो प्रवाह जोरात चालू असतो तो आपोआप मंदावतो. नदी कशी खळखळाट करते कधी आणि मग पठारावर आल्यानंतर शांतपणे वाहत असते, तसं होतं आपल्या मनाचं. हे सगळं समजून घेणं महत्वाचं आहे. मग तुम्ही असा श्वास घेता का तसा घ्यायचा, मग असं करू का, सोडा ना मित्र हो, सोडा ना, बसा ना. आता विज्ञानाने याच्यावरती खूप संशोधन केलं आणि सांगितले रोज पंधरा मिनिटं केलं ना पुरे, दहा मिनिटं, तेरा मिनिटं, सतरा मिनिटं, पंधरा मिनिटं अशी वेगवेगळ्या वेळा दिलेल्या आहेत. खूप शास्त्रीय संशोधन केलं आहे त्याच्यावर आणि ते अगदी मंत्रविरहित meditation आहे ते. तुम्ही मंत्र करू शकता कारण सोपं होतं त्याच्यावरती लक्ष केंद्रित करणं. पण तुम्ही मोजून करताना अरे मी ती एकशे आठ वेळा ओंकार म्हणायचं आहे, तुम्ही एक पंच्याण्णव वेळा म्हटला का पंच्याऐंशी वेळा म्हटला, असं मला कोणी विचारलं ना मी त्याला सांगतो हे बघ ना, पंच्याण्णव वेळा केला ना, पहिल्यापासून सुरुवात कर ना, मग काय फरक पडतो. त्यामुळे ते मोजदाद करणं महत्त्वाचं नाही, तर त्या अनुभवाला महत्त्व आहे. हे जर तुम्हाला कळलं तर तुम्ही शांत राहू शकाल. मग पण एक नुसतं असं शांत राहून पंधरा मिनिटं शांत राहून काय होणार? अरे तुम्ही सवय लावून घेत असताना तुमच्या शरीराला शांत राहण्याची, मनाला ट्रेनिंग देत असता. meditation is training, हे प्रशिक्षण आहे. स्वतःच्या मनावर प्रेम करण्याचं, स्वतःला स्वीकारण्याचं, स्वतःचं मन स्थिर करण्याचं हे प्रशिक्षण आहे. ते तुम्ही धार्मिक आध्यात्मिक असं काही म्हणू नका, प्रशिक्षण म्हणा ना मनाचं, सोपं जातं, करत राहतो आपण. आपण किती वर्ष नुसती बाराखडी शिकत असतो, शिकत असतो की नाही? ते काय आध्यात्मिक आहे, ते काय अमुक आहे का? नाही नाही, आपण प्रशिक्षण देत असतो आपल्या हाताला, तसं आपल्या शरीराला प्रशिक्षण देतो, त्याला meditation नाव दिलंय. इतकं सोपं आहे, पण त्याच्या मागचं मानसशास्त्र कळलं पाहिजे. आता कळलं ना तुम्हाला? मग सुरू करो, रोज जमेल तेव्हा जमेल तसं, शक्यतो त्याच वेळेला त्याच ठिकाणी करणं अधिक चांगलं असतं, परंतु करणं हे जास्त महत्त्वाचं आहे. <laughs>
संवेदन.